उंबऱ्यापर्यंत टाकायची.
व्हिडिओ व्हिडिओ काय बोलतो इथे युट्यूबवर व्हिडिओ ठेव, सेव्ह करून ठेव.
ते पदरान पण अडवतात.
आत्तीला मारत असते का?
हा बाई, इथे चालू आहे, तिचं आहे. दे दादाचा पण दे. दोन आहेत ना. काय सगळं माहिती आहे सगळ्यांना, काय प्रायव्हसी नावाची गोष्टच नाही.
आत्ताच आले बाहेर, जेवले ते काय डॉक्टर काटना आता आणि बाहेर थांबले.
काय विचारायचं? मुलगी देशील काय?
मी विचारायचं.
हा, तू विचार.
दार काढवला.
अं, मागणी आहे.
काय मागणी आहे?
मुलगी द्याल?
मुलगी आणली आम्ही करून.
नेक्स्ट जनरेशन मुलगी, तुझी मुलगी पाहिजे, देशील?
माझी मुलगी झाल्यावर तिला विचारून ठरवणार. ती आता आमच्यासारखी असेल. हो, नाही, असं नाही आता- आताच्या मुली फॉरवर्ड आहे, त्यांना न विचारता केलं चालत नाही त्यांना.
वहिनी, तू देणार मुलगी?
आता त्यांचे, आता आमचे निर्णय आम्ही घेतले, ठीक आहे, त्यांचे निर्णय पण आम्ही नाही घेऊ शकत ना. आमचं ना आमचं त्या-
तुमच्या मनात आहे की नाही द्यायचं, म्हणजे त्याची इच्छा असेल तर.
ते म्हणतील तसं.
म्हणजे त्याची इच्छा असेल तर देणार.
ती- ती रडायला लागली ना, ती ती टॅ करून रडली तर देणार आणि न्याय करून रडली तर नाही देणार.
विचार तर देणार की देऊया वहिनीला विचार वहिनी.
ती ती जर टॅ करून रडली तर देणार आणि न्याय करून रडली तर नाही देणार.
आणि हॅ करून रडली तर काय करणार?
मग तेच हॅ टॅ करून रडली तर देणार. रडताना पाहिजे, रडताना रडताना आत्या पाहिजे. उत्तर सांगितलं, रडताना आत्या पाहिजे तिथे. तुझं उत्तर तू घ्यायचं आता.
वहिनी, तुझं काय म्हणणं आहे? देणार तर सोडणार, नाही तर सोडणार नाही.
विचार करायला सांग.
ठरवा.
आत नाही प्रवेश नाही.
तुम्ही दोघं विचार करून सांगा.
या इथे इथे या, बसा आणि विचार करा.
आता जरा पाच मिनिटं विचार कर.
दोघांनी ठरवायला वेळ घेऊ शकता, पण आम्हाला होयच उत्तर पाहिजे तरच आत यायचं, नाही तर नाही यायचं.
तर देणार, पण कधी?
हा.
तुला पहिला मुलगा झाला पाहिजे तो. मान्य आहे? नाही नाही नाही, जिना आईनं अडवलं नाही की नाही? ते ते जिला पहिला मुलगा होणार तिला माझी पहिली मुलगी देणार. आता वाढवलेल्यांपैकी ह्याच्यातले का? आता ह्याच्यानंतर सगळं झालेल्यांना झालेल्यांना नाही, झालेल्यांना नाही, झालेल्यांचे चान्स गेले आता. झालेल्यांनी ज्यांना झाले त्यांच्या मागं आता.
सांगितलं ना आता.
अटी नको, होय की नाही?
मग हो म्हटलं ना.
अटी नाही, जर तर नाही.
बरं, हो म्हणला.
हो म्हटलं, हो म्हटलं.
तुला मान्य आहे का ग? द्यायचं का मुलगी त्यांना?
अहो म्हणतील ते हो, असं आहे वहिनीचं.
देणार.
आणि आता उखाणा.
अरे किती पुढे घे, वर घे, वर घे.
या.